नमस्कार, Satvik Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पौष्टिक पनीरचे रोल बनवत आहोत. त्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. चला तर मग बघूया रोलसाठी, पनीरच्या रोलसाठी आपण कुठले कुठले साहित्य घेतलेले आहे. त्यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे. एक कांदा बारीक कापून घेतलेला आहे, एक ते 2 ढोबळी मिरची आहे, 1-2 गाजर घेतलेले आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, अर्धा पाव बारीक तुकडे करून घेतलेले पनीर आहे, एक वाटी वाटाणा आहे, एक वाटी स्वीट कॉर्नचे दाणे आहे आणि गार्निशिंगसाठी नंतर आपल्याला लागणार आहे उभा चिरलेला कांदा आणि टॅमॅटो. रोलसाठी आपल्याला एक वाटण लागणार आहे, तर ते वाटण आपण करून घेऊया. त्यासाठी लागणार आहे 4 ते 5 मिरची हिरवी, 5 ते 6 लसूण पाकळ्या, थोडंसं आलं, थोडंसं जिरं आणि त्यासाठी आपण एक थोडासा कढीपत्ता थोडं काटून घेऊया. आणि हे वाटण आपल्याला रोलसाठी बनवायचं आहे. कढीपत्ता घातल्यावर एकदम छान लागतात हे रोल. अशा प्रकारे आपण हिरवी मिरची, आलं, लसूण, जिरं आणि थोडासा कढीपत्ता क्रश करून घातलेला आहे. हे वाटण आपण करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यासाठी स्टफिंग बनवणार आहोत रोलसाठी पहिले. तर चला मग आपण स्टफिंगला सुरुवात करूया. पहिले कढई ठेवून घेऊया. त्यात 1 ते 2 चमचे आपल्याला तेल घालायचं आहे. वाटाणा आणि हे जे स्वीट कॉर्नचे दाणे आहेत ते थोडेसे आपल्याला परतून घ्यायचे आहेत. थोडंसं त्यासाठी आपण मीठ टाकणार आहोत. परतून घेऊन आपण ते स्टफिंगसाठी मिक्सरमधून काढणार आहोत. थोडंसं मीठ टाकूया. थोडं आपण याच्यात मीठ टाकणार आहोत आणि हे जरासं परतून घ्यायचं आहे, जास्त नाही. अशा पद्धतीने 1-2 मिनिटं फक्त आपल्याला परतून घ्यायचं आहे हे.
अशा प्रकारे थोडासा कलर चेंज झालेला आहे. इथपर्यंत परतून घ्यायचं आहे. नंतर गॅस बंद करून टाकायचा आहे आणि थोडंसं थंड झाल्यानंतर हे मिक्सरमधून ओबडधोबड फिरवून घ्यायचं आहे. हे आपण वाटून घेतलेले मिक्सरमधून स्वीट कॉर्नचे दाणे आणि वटाणा, हे असं वाटण तयार झालेलं आहे. ते परत आपल्याला कांद्यामध्ये आणि ह्या भाज्यांमध्ये परतून घ्यायचे आहे. परत आपण कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे पहिले. कांदा लवकर परतण्यासाठी आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत मीठ. कांदा लवकर परतावा म्हणून आपण त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकत आहोत. जरासा लालसर करून घ्यायचा आहे कांदा. अशा पद्धतीने आपण लालसर हा कांदा परतून घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये टाकूया शिमला मिरची, गाजर, हे परतल्याच्या नंतर आपण पनीर टाकूया. लगेच नाही पनीर टाकायचं. हे थोडं अशा प्रकारे आपण शिमला मिरची आणि गाजर वाफवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण टाकूया आपलं हिरवं वाटण केलेलं आहे हिरव्या मिरचीचं, ते टाकूया. जराशी हळद टाकूया. 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा लाल तिखट, कारण तिखट हे बेतानीच टाका. आपण त्याच्यामध्ये हिरवी मिरची वाटून घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर आता थोडंसं हलवून घेऊया, मिक्स करून घेऊया जरा. आता त्यात टाकणार आहोत आपण पनीर. हे परत मिक्स करून घ्यायचं. आणि जे आपण वाटून घेतलेलं होतं वाटाणा आणि स्वीट कॉर्नचं वाटण, ते याच्यामध्ये मिक्स करायचं आहे.
जे आपण वाटण बनवलेलं होतं स्वीट कॉर्न आणि वाटाण्याचं, ते याच्यामध्ये मिक्स करून घेऊया छान प्रकारे आणि भरपूर सारी अशी कोथिंबीर घालूया. मीठ आपण कांद्याला घातलेलंच होतं, तर मिठाची काही आता आवश्यकता नाहीये. मी घातलेलं होतं भरपूर, म्हणजे पाहिजे तेवढं घातलेलं आहे. तर याला एक वाफ काढून घ्यायची या स्टफिंगला. मग आपण एक वाफ घेतलेली आहे स्टफिंगसाठी. रोलसाठी स्टफिंग आपलं हे तयार आहे. तर रोलसाठी आता आपल्याला गव्हाची चपाती बनवायची आहे. काही जण मैद्याची बनवतात, पण हे पौष्टिक रोल असल्यामुळे मी गव्हाची चपाती बनवणार आहे. तर चला या चपाती बनवून घेऊया. चला, चपाती तयार आहे. तर चपाती आपण भाजून घेऊया. दोन्ही साईडने चपाती भाजून घेऊया छानपैकी. आता आपण रोल बनवूया. चपाती बनवून घेतलेली आहे, स्टफिंग बनवलेलं आहे, बटर आहे, मेयोनीज सॉस, टॅमॅटो सॉस, कांदा, टॅमॅटो आणि किसलेलं चीज आहे. तर याला प्रथम आपण मेयोनीज सॉस लावूया. तर सॉस हा आपण पूर्ण चपातीला असं चोळून घेऊया. असं सगळीकडून स्प्रेड करून घेऊया आणि नंतर टॅमॅटो सॉस घालूया, तोही स्प्रेड करून घेऊया. आता बनवलेलं स्टफिंग आहे ते घालूया चपातीवर. कांदा घालूया, टोमॅटोचे स्लाइस घालूया आणि किसलेलं चीज घालूया वरतून. तुम्हाला पाहिजे तेवढं घाला. आणि याचा आता आपण असा अशा प्रकारे रोल बनवून घेऊया. थोडंसं दाबून बनवूया, भाज्या बाहेर येणार नाही त्यासाठी. तर हे भाजण्यासाठी आपण रोलचे दोन स्लाइस करून घेऊया.
आता आपल्याला भाजून घ्यायचे रोल, तर त्याच्यासाठी थोडंसं पहिलं बटर टाकूया आणि त्या बटरमध्ये हे रोल अशा प्रकारे भाजून घेऊया. अशा प्रकारे बटरमध्ये रोल भाजून घेऊया. अशा प्रकारे आपले हे पनीरचे रोल तयार झालेले आहेत. तुम्हीही घरी करून पहा. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.